स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत प्रलंबित याचिकांवर जानेवारी महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टात सुनावणी. यानंतर निवडणूक आयोग निवडणुकांच्या तारखा जाहीर करणार, फडणवीसांची पत्रकार परिषदेत माहिती. राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता अनेक सार्वजनिक योजनांवर टाच येणार, आवश्यकता असेल तरच योजनांवरती खर्च करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. मंत्रालयातील दालनांच्या डागडुजीला सुरुवात. राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असतानाही दालनांच्या डागडुजीवर खर्चांचा भडीमार. सत्ता माझ्या डोक्यात जात नाही, सत्ता हे सेवेचं माध्यम, त्यामुळे पुढेही सत्ता कधीच माझ्या डोक्यात जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवण्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केली इच्छा. याआधी गडचिरोलीचे पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे होत असल्याची माहिती. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही. बीड परभणीत घडलेली घटना अत्यंत गंभीर, मुख्यमंत्री फडणवीसांची बीड परभणी प्रकरणावर प्रतिक्रिया. बीड जिल्ह्यात विरोधी पक्ष नेत्यांनी जाण्यात काही अर्थ नाही, बीड जिल्ह्याचे पर्यटन करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. सायबर फ्रॉड सरकारसमोरचं मोठं आव्हान, फडणवीसांची माध्यमांसमोर कबुली, तर खोट्या पोस्ट फॉरवर्ड करणारेही सायबर फ्रॉडला तेवढेच जबाबदार असून यावर सरकार काम करत असल्याची प्रतिक्रिया. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेमध्ये 20-20 मॅच खेळलो आणि विश्वचषक जिंकलो, फडणवीसांचं मिश्किल वक्तव्य, तर राज्याचा कारभार टेस्ट मॅच सारखा करणार असल्याचीही प्रतिक्रिया. समाजामध्ये महिलांबद्दल संवेदनशीलता येणं आवश्यक, 95% घटना नातेवाईक आणि ओळखीच्या व्यक्तींकडून होतात, हाही फायदा, सुव्यवस्थेचा प्रश्न, कल्याण घटनेवर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. कल्याण पूर्वेतील अपहरण आणि हत्येचं प्रकरण, आरोपी विशाल गवळीला बुलढाणा जिल्ह्यातून अटक. कल्याण पूर्वेतील अपहरण आणि हत्या प्रकरणात आरोपी विशाल गवळीची पत्नी साक्षी गवळीला 2 दिवसांची पोलीस कोठडी. विशाल गवळीला पत्नीनं मदत केल्याची धक्कादायक माहिती समोर, पतीने आपल्याला सोडू नये यासाठी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी पत्नीनं मदत केल्याची माहिती. कल्याणमधील आरोपी विशाल गवळीचा सीसीटीव्ही फुटेज समोर, मृतदेह टाकल्यानंतर एका बारमध्ये दारू घेताना विशाल आढळला. अल्पवयीन मुलीसोबत केलेल्या कृत्याचा पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर नव्हता. कल्याण पूर्वेतील 13 वर्षीय मुलीचं अपहरण करून तिची हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ मोर्चा, शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात मूक मोर्चाचं आयोजन. बदलापूरप्रमाणे कल्याण प्रकरणातील नराधमालाही गोळ्या घाला, स्थानिक महिला आणि शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची मागणी, तर कोळसेवाडी पोलिसांना दिलं निवेदन. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्याविरोधात कठोर कायदा करणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची मोठी घोषणा.
नाशिकच्या मालेगावमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या दौऱ्यापूर्वी झळकले छगन भुजबळांचे बॅनर. बॅनरवर ओबीसी संघर्ष योद्धा असा आशय. मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाला भाव आणि धनगर मुस्लिमांना आरक्षण कसे देत नाही तेच बघतो, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. आरक्षण हा मजा घेण्याचा विषय नाही तर हा जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा जरांगेंना प्रत्युत्तर. परभणीमध्ये संविधानाची विटंबना झालेल्या जागेला आणि धरणे आंदोलन सुरू असलेल्या ठिकाणाला मनोज जरांगेंनी दिली भेट. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांशी साधला संवाद. ईडीच्या छाप्यांमध्ये लॅपटॉप आणि मोबाईलवरील डेटा परस्पर कॉपी करू नका, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. एखाद्या खासगीपणाचा भंग करण्याची कोणालाही परवानगी नसल्याचा निर्वाळा. छापा टाकल्यानंतर ईडी मोबाईल किंवा लॅपटॉप या गोष्टी जप्त करू शकत नाही, हा चांगला निर्णय कोर्टानं दिलाय. अनिल देशमुखांची सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर प्रतिक्रिया. नंदुरबार जिल्ह्यात लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा. लाडकी बहीण योजनेच्या 15 पैशांची अनेक दिवसांपासून महिलांना होती प्रतीक्षा. दरेगावातील नागरिकांनी घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. एकनाथ शिंदे दरेगावातून मुंबईला येताना नागरिकांनी मांडल्या समस्या. शिर्डीमध्ये सुरू असलेल्या तृतीय maharashtra न्यास मंदिर परिषदेचा आजचा शेवटचा दिवस. एबीपी माझाच्या कार्यकारी संपादिका सरिता कौशिक यांच्याकडून मार्गदर्शन. राज्यभरातील 1000हून अधिक देवस्थानच्या विश्वस्तांनी लावली उपस्थिती. शिर्डीमध्ये न्यास मंदिर विश्वस्त अधिवेशनात महत्त्वाचा ठराव पारित. या आठवड्यातून एक दिवस प्रत्येक मंदिरात सामूहिक आरती करण्याचा ठराव मंजूर. हिंदू समाजाला एकत्रित आणण्यासाठी निर्णय. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा दरवाजा चांदीनं मढवणार. मुख्य प्रवेशद्वाराच्या कामाला वेग. नांदेडच्या अर्गुलकर परिवाराकडून प्रवेशद्वाराला चांदी बसवण्यात येणार. अहिल्यानगरच्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये नाताळ सणानिमित्त सुंदर सजावट. येशूची प्रार्थना करून आणि गीत गाऊन नाताळ उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा. औंढा नागनाथ मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा. ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाचा दिवस असल्यानं नागनाथ मंदिरात केली भाविकांनी गर्दी. बीड जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान 36 हत्यांची नोंद. यामध्ये परळीतील सरपंच संतोष देशमुख हत्येचाही समावेश. तसंच जिल्ह्यात अत्याचाराच्या 156 तर विनयभंग छेडछाडीच्या 386 घटना. शेतकरी मारहाण प्रकरणी पवनचक्की कंपन्यांसह 13 जणांवर गुन्हे दाखल. पवनचक्कीच्या ठेकेदार आणि गुंडांकडून शेतकऱ्यांना मारहाण प्रकरणाचा एबीपी माझानं केला होता पाठपुरावा. परभणीमध्ये वाळू माफियांकडून पोलीस एका गाडीसाठी 45,000चा हप्ता घेतात. परभणीचे खासदार संजय जाधव यांचा गंभीर आरोप. अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हे सगळं सुरू असल्याचाही केला आरोप. पुण्यात भीमथडी जत्रेमध्ये चोरी करणाऱ्या 4 जणांना अटक. स्टॉलधारक महिलेच्या पिशवीतून चोरट्यांनी 71,000 रुपयांची रोकड आणि पेनड्राईव्ह चोरून नेला होता. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद.
ऊसतोड मजुरांच्या मुलांचा शिक्षण प्रश्न गंभीर, हजारो मुलं शिक्षणापासून वंचित, शासनानं दुर्लक्ष करत असल्याचा कोल्हापुरातील अवनी संस्थेचा आरोप. उदगीर जिल्हा निर्मितीबाबत व्हायरल होणारे मेसेजेस खोटे, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं स्पष्टीकरण. उदगीर जिल्हा जाहीर होता असला तरी नांदेडमधील एकाही गावाचा यामध्ये समावेश होणार नाही असंही वक्तव्य. माजी मंत्री तानाजी सावंतांच्या पुतण्याला धमकी दिल्याचं प्रकरण. धाराशिव परंडा राज्य महामार्गावर शिवसैनिकांचा रास्ता रोको. शिवसैनिकांकडून परंडा भूम शहरामध्ये बंद पाळत निदर्शनं. नांदेडच्या लोहार गल्ली परिसरात दुकानाला भीषण आग. आगीमुळे दुकानातील लाखो रुपयांचं नुकसान. दिल्लीतल्या जेपी नड्डांच्या निवासस्थानी एनडीएच्या प्रमुख नेत्यांची बैठक. शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रतापराव जाधव उपस्थित, मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बैठकीला एकाचीही उपस्थिती नाही. 28 डिसेंबरला दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची जाहीर सभा. आगामी दिल्ली निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदींची पहिलीच जाहीर सभा होणार. केंद्र सरकारच्या अनेक योजनांचीही पायाभरणी होणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 27 डिसेंबर रोजी तामिळनाडूच्या दौऱ्यावर. भाजपच्या नवनिर्मित जिल्हा कार्यालयाचं करणार उद्घाटन. दिल्ली सरकारनेच केजरीवालांची घोषणा फेटाळली. मोफत उपचार महिलांना 2100 रुपये देण्याची योजना नाही, अधिकारी भाजपच्या दबावाखाली, आपची टीका. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री अतिशी यांना खोट्या प्रकरणात अटक होऊ शकते, अरविंद केजरीवाल यांची पत्रकार परिषदेत माहिती. तर अतिशी यांच्यावर परिवहन विभागात खोटा गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचीही माहिती. हिंदू मंदिरांवरील सरकारी नियंत्रण काढून टाका, विश्व हिंदू परिषदेची मागणी. लवकरच याविषयी देशव्यापी अभियान राबवलं जाणार. कझाकिस्तानच्या अक्ताऊमध्ये विमान कोसळलं, 25 प्रवाशांना वाचवण्यात यश, तर 22 जणांवर उपचार सुरू. कझाकिस्तानच्या आपत्कालीन मंत्र्यांची माहिती. नैनितालच्या भीमतालमधील आमडली येथे बस दरीमध्ये कोसळली, 12 जण जखमी झाल्याची माहिती. अग्निशमन दल आणि एसडीआरएफच्या टीमकडून बचाव कार्य सुरू. अभिनेता अल्लू अर्जुनला काँग्रेस आमदार आर भूपती रेड्डींची धमकी. मुख्यमंत्री रेवंत रेड्डींबाबत वक्तव्य केल्यास तेलंगणात एकही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, भूपती रेड्डींची धमकी. संध्या चित्रपटगृहाबाहेरील चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुन याचा बाउन्सर अँथनी याला अटक. अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांना बाउन्सरनं धक्काबुक्की केल्याचा आरोप. केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक चित्रपटाचा झाला मुहूर्त. चित्रपटात सूरज चव्हाणसह इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, जुई भागवत आणि दीपाली पानसरे झळकणार भूमिकेमध्ये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.